नमस्कार, सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला मी आज रेसिपीमध्ये दाखवणार आहे आंबोळ्या. तर आंबोळ्या कशा तयार करतात आणि त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते तुम्हाला मी दाखवते, तर बघून घ्या.
तर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. ह्या वाट्या चार भरून मी हे रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत. तुमच्याकडे जे अवे अवेलेबल तांदूळ असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. मी रेशनिंगचे घेतलेत. आणि त्याच्यानंतर मी एक वाटी उडदाची डाळ ठेवली आहे, ती घेतली. आणि जी वाटी मी तांदूळ घेतले त्याच वाटीने मी एक वाटी उडदाची डाळ, तसंच त्याच वाटीने मी अर्धा वाटी चण्याची डाळ घेतली आहे आणि त्याच्या अर्धी मेथीचे दाणे घेतलेत. अशा मला फक्त चार वस्तू लागणार तेवढ्या फक्त मी घेतल्यात. ह्या आपल्याला मिक्स करून चार तासासाठी भिजत घालून ठेवायचे आहेत. तर हे सर्व मी भिजत घालते. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित धुवायचं आहे आपल्याला. व्यवस्थित एकदम मस्त त्याचं पूर्णपणे सर्व घाण असेल ती निघून गेली पाहिजे, अशा पद्धतीने ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि ते मी असं चार चार पाणी घालून व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आणि ते मी आता झाकण मारून चार तासासाठी असंच ठेवणार आणि चार तासानंतर ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार. आता बघा चार तास झालेत, आपली डाळ जे हे ठेवलं होतं ते व्यवस्थित एकदम भिजून वरती आलं आहे. आणि मी हे भिजायला ठेवलं होतं तेव्हा छोट्या टोपामध्ये ठेवलं तरी चालतं. आता मिक्सरमध्ये घालून मी बारीक एकदम पूर्ण डाळ वगैरे तांदूळ वगैरे व्यवस्थित बारीक होतील अशा पद्धतीने मी वाटून घेतलं. आणि मग ते आपल्याला एका टोपामध्ये ते मिश्रण रात्रभर भिजत ठेवायचं आहे, आंबवायला ठेवायचं आहे, म्हणून तर त्याला आंबोळ्या असं बोलतात.
हे आता असंच ठेवायचं आहे रात्रभर आणि उद्या सकाळी आंबोळ्या बनवेन, तर मी तुम्हाला दाखवेन कशा बनतात त्या.
दुसऱ्या दिवशी सकाळी हे अशा पद्धतीने ते आपण जे मिश्रण ठेवलं होतं ते मस्तपैकी फुलून आले. आणि मी मोठ्या टोपामध्ये ठेवलं होतं त्याच्यामुळे मस्तपैकी त्याला जागा भेटली फुलून यायला. आणि मी एका डायरेक्शनमध्ये ते बॅटर एकदम हे करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि मस्तपैकी हे झालं आहे. आणि थोडंसं मला घट्ट वाटत होतं म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अजून व्यवस्थित मस्तपैकी मिक्स करून घेतलं.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ आणि थोडीशी साखर घालायची आहे. था साखर जास्त नाही घालायची, एकदम लाईटली असं घालायची, मग त्याला खूप चव छान येते. अशा प्रकारे मी थोडीशी साखर घातली आहे त्याच्यामध्ये आणि पूर्ण एकत्र मिक्स केलं आहे. साखर आणि मीठ विरघळेल अशा पद्धतीने मी ते मिक्स करून घेतलं आहे. अशा पद्धतीने बॅटर तयार झालं. आणि माझ्याकडे कावीळ आहे भिडाची, तर कोकणामध्ये आमच्या त्याला त कावीळ असं म्हणतात. तर त्या बॅटरला मी त्या काविळीला थोडंसं तेल लावून, नारळाची किशी असते तर त्याने ते तेल लावून, नारळाची किशी नसेल तर तुम्ही कांद्याच्या याने पण लावू शकता तेल. आणि त्याच्यानंतर मग एक पेला घेऊन त्याच्यावरती मस्त असं ते बॅटर सोडायचं. बघा किती मस्त आपली पोळी जाळीदार एकदम मस्त झाली आहे. आणि अशा पद्धतीने एका साईडने शेकून दुसऱ्या साईडला शेकवायची. अशी मस्त जाळीदार आपली पोळी तयार झाली आहे. त्यानंतर ती आपण चटणीबरोबर किंवा मुलं अशी मस्त चहाबरोबर पण खाऊ शकतात, पण चटणीबरोबर पण छान लागते. तर अशी जाळीदार मस्त अशी पोळी आपण काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला चटणी बनवायची आहे. ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेऊन असं हे वाटण तयार केलं आहे आणि ते मी आता फोडणीला देणार आहे. तर फोडणीसाठी आपल्याला एका कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. तेलामध्ये राई म्हणजेच मोहरी ती टाकली आहे आणि कढीपत्ता. चटणी पण एकदम साधी सिंपल अशी बनवली ना तरी पण छान लागते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा, चटणी खूप छान लागते. तर मी कढीपत्ते टाकले आणि त्याच्यानंतर मग ते मी चटणीचं बॅटर तयार केलं होतं ते टाकून मस्तपैकी ढवळून घेतलं आणि थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून थोडं पाणी टाकून मस्तपैकी व्यवस्थित हे करून ढवळून घेतले. आणि त्याच्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून मस्तपैकी उकळी येऊ दिली.
चला तर मग आता आम्ही नाश्ता करायला बसलो. सोबत मुलांना चहा पण पाहिजे होता, तर मी चहा पण ओतून दिला त्यांना. चटणी, आंबोळ्या आणि चहा. मस्त आम्ही बसलो आता नाश्ता करायला. तर तुम्ही पण या सर्व आणि आपण एकत्र नाश्ता करू. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.